नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इकडे मोदींचा दौरा चाललाय पॅरिसमध्ये. तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या महत्वाच्या विषयावरती जागतिक परिषद होती, तिच्यामध्ये भाग घेतला मोदींनी आणि तिथून त्यांनी प्रयाण केलेलं आहे अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी मध्ये. अगदी क्रमाने म्हटलं तर मोदी हे राष्ट्रपती ट्रम्प, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटणारे चौथे राष्ट्रप्रमुख ठरले आहेत. पण टेक्निकली तुम्ही बघाल तर एका मोठ्या राष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून मोदींचा पहिला नंबर लागलेला आहे. आणि नेमकी काय चर्चा होणार या सगळ्या भेटीमध्ये याचं वृत्त अजून इथे येऊन थडकायचं आहे, परंतु त्याच्या आधी ज्याला म्हणतात ना दिल की धडकन जी आहे ती थडाथड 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 बीपी वर चढलेला आहे ते रावळपिंडीमध्ये. आज 13 फेब्रुवारी मी हा व्हिडिओ करते आहे आणि त्यावेळेला मोदी अमेरिकेमध्ये आहेत. पण एक आठवड्यापासून पाकिस्तानामध्ये कशी लगबग चालू आहे ते ऐकलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आमच्याकडच्या माध्यमांमधून सगळ्या चर्चा ज्या चाललेल्या आहेत त्या नाही नाही मोदी काय मग ते तिकडे विमानं मागतील, लष्कराची सामग्री मागतील, मग ट्रम्प म्हणतील मी तारीफ लावतो, मग तुम्ही काहीतरी आमच्याकडून जास्तीचं घ्या, त्याची चर्चा होईल, आम्हाला तिथे नोकऱ्या पाहिजेत भारतीय लोकांना, मग त्याचं काय होणार, ते अमेरिका देणार का तुम्हाला, आणि ते सगळे बेकायदेशीररित्या घुसलेले जे भारतीय आहेत त्यांना कसं आणायचं, आतापर्यंत त्यांनी काही बरोबर आणलं नाही, सन्मानाने त्यांना आणा वगैरे, अशा सगळ्या चर्चा चालू असताना दोन महत्वाच्या खबरीकडे अर्थातच माध्यमांचं दुर्लक्ष झालेलं आहे. ते जे नेहमी होतं, कारण त्यांना त्याचा थांग पत्ता नसतो. त्या ज्या दोन गोष्टी त्यांच्या नजरेतून सुटल्या त्याच्यावरती विचार करूया. त्यातली पहिली बातमी जी आहे तिच्यासाठी हा व्हिडिओ बनवते, दुसऱ्या बातमीसाठी दुसरा व्हिडिओ बनवते आहे. पहिली बातमी ही अशी आहे की आज 13 फेब्रुवारी बरोबर एक आठवड्यापूर्वी 6-7 फेब्रुवारीच्या दरम्यान काय काय झालं याच्याकडे तुमचं लक्ष वेधते. एक लक्षात घ्या, त्याच काळामध्ये USAID फाटफूट फुगा फुटला USAIDचा, म्हणजे आता पैसा बंद झाला, NEDचा पैसा बंद झाला, ते पण ट्रम्पनी बंद करून टाकलं. त्याच्यामुळे चोची वासून आ वासून बसलेले जे सगळे NGO, बुद्धिमंत, विचारवंत, पत्रकार आणि अर्थातच काही ना काहीतरी घातपात घडवणारी जी मंडळी होती त्या सगळ्यांची आधी एकतर त्रेधा तिरपीट उडालेली आहे. त्याच्यामध्ये आता बातमी जी आली ती मोदी ट्रम्पना भेटणार ह्याची आली, तेव्हा त्याची पूर्वतयारी पाकिस्तानात सुरू झाली, कारण तिकडे सगळी गडबड सुरू झाली. झरदारी पोचले कुठे? चीनमध्ये जाऊन पोचले आणि त्यांनी चीनमध्ये भेटी घेतल्या लोकांच्या. हो बघा आता काय म्हणजे, आणि मग चीननी त्यांना आश्वासन दिलं आणि ते आहे ना त्यांचं काहीतरी ते वाक्य, हिमालयापेक्षा मोठी आणि महासागरापेक्षा अधिक गहरी खोल अशी आमची मैत्री जी आहे चीनशी, तो आमचा खरा मित्र आहे. तर चीन हा मित्र आहे खरा, पण तो स्ट्रॅटेजिक मित्र आहे, तो काही पैसे पदरात घालत नाही. पण कुठेतरी आमच्या मागे कोणीतरी मोठी महाशक्ती जगातली उभी आहे ह्याचा देखावा करायची हौस इतकी आहे की झरदारी तिकडे जाऊन पोचले. काय त्यांची चाललेली आहेत खलबत, ती आता लवकरच आपल्याला लक्षात येतील. झरदारी तिकडे गेले त्यावेळेला पंतप्रधान शहबाज शरीफ कुठे पोचले? पाकव्याप्त काश्मीरात मुझफ्फर नगरमध्ये. आणि तिकडे त्यांनी मोठ्या सभा घेऊन यो त्यो शहबाज तिकडे पोचले तेव्हाच लष्कर प्रमुख मुनीर पण तिकडे पोचले. लक्षात घ्या, म्हणजे कशा हालचाली कशा सुरू आहेत लक्षात घ्या. शहबाजनी मोठं भाषण केलं तिकडे, काश्मीर सकट सगळ्या विषयांवरती आम्ही भारताशी बातचीत करायला तयार आहोत म्हणून त्यांनी निर्विवाद असा हे करून टाकला की बघा आता आम्हाला वाटाघाटी तर होऊ द्या, त्याच्याशिवाय आम्ही काय होणार वगैरे. पण वाटाघाटी तर थांबलेल्या आहेत, कारण मोदींनी 10 वर्षापूर्वी सांगितलं दहशतवाद थांबवा तर वाटाघाटी करता येतील, दहशतवाद्यांसोबत वाटाघाटी नाही करता येत. पण ते अजून मेंदूत गेलेलं नाहीये, अजूनही ते पूर्वीचं तुणतुण लावलेलं आहे त्यांनी की आम्ही तयार आहोत वाटाघाटीसाठी. ऐकायला कोण आहे तुमचं आता? जग पुढे गेलं. शाहबाज शरीफ साहेब, तुमची नजर कुठे आहे माहिती नाही, अजून ती जाऊन टेकली आहे. 2004 ते आमचे मौनी बाबा होते ना मनमोहन सिंग, त्यांची पंतप्रधानकीची जी कारकीर्द आहे ती कदाचित तुम्हाला अजून आठवत असेल, पण तसं काही नाही. हे सगळं होत असताना जे एका बाजूला झरदारींनी चीनकडे जायचं, ह्या लोकांनी मुझफ्फराबादमध्ये जाऊन हो असं करून दाखवायचं सगळं आम्ही कसे आहोत, मुनीरनी तिकडे जाऊन शक्ती प्रदर्शन करायचं, एवढ्यावर गोष्टी थांबलेल्या नाहीयेत. मग तिथे काय झालं तर जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा ह्या ज्या दोन दहशतवादी संघटना आहेत त्यांच्या सदस्यांनी एक मोठा मोर्चा काढला. मग त्या मोर्चामध्ये ते घोड्यावर बसून जात आहेत आणि त्यांच्या हातामध्ये मोठ्या तलवारी आणि शस्त्रास्त्र दिसत आहेत तुम्हाला. असा मोठा देखावा तयार करण्यात आला. याही पेक्षा महत्वाची गोष्ट काय तर जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा हे पाकव्याप्त काश्मीरात गेले ही बातमी बरोबर आहे आणि मोठीच आहे, पण त्यांच्या सोबत होते ना ते हमासवाले.
हमास त्यांच्यासोबत होतं. ह्या हमासला गाझापट्टीतून उठून ते पाकिस्तानात कशाला पोचले, पाकव्याप्त काश्मीरात कशाला पोचले, हा प्रश्न आमच्या विश्लेषकांना पडतच नाही का? पडायला पाहिजे की नाही सांगा मला. ते तिथे आधी आपलं झालं थोडं आणि व्यायाने धाडलं गोडं असं कुठली संघटना म्हटली असती. ट्रम्पनी दमदार दम भरलेला आहे, गाझा रिकामी करा, गाझा अमेरिकेच्या ताब्यात राहणार आहे, तुम्हाला त्याचा ताबा मिळणार नाही, ना इस्रायलला मिळणार ना तुमच्या हमास आणि गाझामधल्या रहिवाशांना मिळणार, त्यांना ती भूमी सोडावी लागेल. मग त्यांना कोणी घ्यायचं याच्यावरती त्यांनी सोल्युशन दिले की काही जणांनी जॉर्डनमध्ये जावं, काही जणांनी इजिप्तमध्ये जावं म्हणून. हमासनी काय करायचं, हमास हवा में लटक गई अभी, ते सगळे त्यांनी आपलं बाड बिस्तारा सगळा, आता गुंडाळ्याची पाळी आली, पण मग कुठेतरी भूमी तर पाहिजे ना. मग त्यांना भूमी लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या दारात जाऊन बसलेले आहेत आणि त्यांना आता ते टॅक्टिक्स शिकवणार आहेत की काश्मीरमध्ये काय करायचं, मग ते दहशतवादाचे राऊंड परत सुरू करायची का वगैरे वगैरे सगळ्या. आणि हे सगळं का झालं लक्षात ठेवा, हे सगळं कुठल्या पार्श्वभूमीवर चाललंय, तर मोदी ट्रम्पना भेटणार आहेत. आता मोदी ट्रम्पना भेटणार ह्याच्यासाठी ह्यांच्या छातीमध्ये धडधडताय कशाला, धडकी कशाला भरली त्यांना, एवढा मोठा धसका, सगळा भूकंप झाल्यासारखे सगळे सैरा वैरा पळत सुटलेले आहेत पाकिस्तानामध्ये. आणि त्याचं कारण एक महत्वाचं आहे, ट्रम्पनी जे सोल्युशन काढले ना, तोडगा जो दिलेला आहे गाझाचा, तो खतरनाक आहे, डेंजरस आहे. तुम्हाला डेंजरस, डेंजरस म्हणजे कसा, ट्रम्प काय म्हणतो की ही भूमी खाली करा, लक्षात ठेवा, ही भूमी खाली करा, इथे अमेरिका येते ना, याचा दोष ना त्याचा दोष, तुम्ही सगळ्यांनी लोकसंख्या अदलाबदल, आलं का लक्षात काय म्हणते ते, गाझाच्या भूमी अमेरिकेला मिळणार, पब्लिक कुठे न्यायचं ते न्या तुम्ही. आता हसू येते मला, असा जर का स्टँड भारताने घेतला की हे गाझामध्ये तत्व असेल तर ही भूमी आमची आहे, माणसं आमची नाही, त्यांना पाकिस्ताननी सामावून घ्यावं, त्यांना पाकिस्ताननी सामावून घ्यावं, आम्हाला आमची भूमी परत पाहिजे. ह्याला जर का ट्रम्पनी सपोर्ट केला तर काय होईल? त्याच्या बदल्यात समजा ट्रम्प असं म्हणाला की हा ठीक आहे, गिलगिट बाल्टिस्तान तुम्ही घ्या, तो POJK जो आहे म्हणजे आपला जो जम्मू काश्मीर आहे ना, त्याच्या बाजूला एक छोटीशी चिंचोळी अशी पट्टी झाल्यासारखं झालंय जी पाकिस्तानच्या भूमीला लागू नये, आणि तो पाकव्याप्त काश्मीर आपण म्हणतो, हा पाकव्याप्त काश्मीर वर गिलगिट बाल्टिस्तान जो लडाखचा भाग आहे असं आज आपण गृहीत धरलेला आहे, तर तो पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो आम्हाला द्या असं जर का ट्रम्प म्हणाले तर मोदी कदाचित हो सुद्धा म्हणतील, ठीक आहे तिथे अमेरिकेला येऊन बसू देत पाकव्याप्त काश्मीरामध्ये.
यांच्यावरही जरब बसेल, आम्हालाही डोक्याला ताप नाही, आम्हाला पण त्यांना कसा बफर हवा होता इस्रायलला, आमच्या आणि त्यांच्या सीमेमध्ये मला बफर हवा आहे. ही जी भूमिका नेतान्याहूंनी घेतली तशी मोदींनी घेतली तर काय होईल मित्रांनो? कल्पना करा, जर का ही सगळी सूत्र कशी जुळून येत आहेत बघा, आणि हा भूकंप जर का झालेला असेल तर त्याच्यामध्ये मला नवल नाही वाटणार या सगळ्याचं, कारण असे तोडगे जे आहेत ना आतापर्यंत कोणी काढले नसते, लक्षात ठेवा. आजपर्यंत जे सगळे राजकारणी आहेत, भारतातले असतील, इस्रायलचे असतील, ह्या सगळ्याला बळ कुठून आलं? तर बळ आलं ते ट्रम्पमुळे आलंय. आणि ट्रम्प अतिशय सिरियस आहेत काही गोष्टींबद्दल. त्यांना कुठूनही संपूर्ण जगामध्ये जे संघर्ष पेटवले जातात, कृत्रिमरित्या पेटवले जातात, त्याचा त्यांना आक्षेप आहे. कारण त्याच्यामध्ये विनाकारण शक्ती वाया जाते. कुठलीही बाजू असू देत, ही बाजू असू देत किंवा ती बाजू असू देत, ती शक्ती वाया घालवायची नाही हा निर्णय त्यांनी घेतलाय. दुसरा नंबरचा दोन निर्णय लक्षात ठेवा. जी तंबी इराणला मिळालेली आहे की तुम्हाला अण्वस्त्र ठेवता येणार नाहीत, तीच तंबी पाकिस्तानसाठी येऊ शकते. अण्वस्त्र ताब्यात द्या अमेरिकेच्या, भूमी खाली करा, उर्वरित भाग भारताच्या ताब्यात जाईल. तुम्ही राज्य करायला अपात्र आहात हे सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला रोज उठून आम्हाला मदत पाठवायला ते आठवलं ना तुम्हाला, $59 मिलियन म्हणजे साधारण 6 कोटी डॉलर या लोकांना त्या एका हॉटेलमधून मिळतात. हॉटेल रुझवेल्ट, मी व्हिडिओ केला त्याच्यावरती. आणि न्यूयॉर्क मधलं हे हॉटेल आहे जिथे ते स्थलांतरित जाऊन राहिलेले आहेत आणि त्यांचं बिल कोण भरतं तर अमेरिकावरती आहे. 6 कोटी रुपये जे पॉकेटमध्ये टाकायचे आणि ते पाकिस्तानला मिळत आहेत. वाढवलेलं बिल म्हणजे नॉर्मल हॉटेलचं जे बिल येईल त्याच्यापेक्षा जास्तीचे पैसे दिले जात आहेत. अशा तऱ्हेने एक प्रकारचं हे मनी लॉन्डरिंग नाही का म्हणता येणार. तर हे सगळं करण्यामध्ये ट्रम्पना इंटरेस्ट नाही. ते म्हणतात तुमचे तुम्ही उभे राहा, नाहीतर डूब जाओ, माझा या सगळ्याशी संबंध नाही, हा माझा संघर्ष नाही, इथे मला शांतता पाहिजे. आणि जर का अण्वस्त्र अयोग्य देशाच्या हातात असतील तर त्याचा निपटारा करायला ट्रम्प समर्थ आहेत. ही तंबी आपल्याला मिळू शकते हे पाकिस्तानला कळतंय. कितीही तो चीनच्या वळचणीला जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी तरी सुद्धा सरते शेवटी पैशासाठी आपल्याला वाडगा अमेरिकेपुढेच उभा पसरून उभं राहायचं आहे हेही त्याला माहिती आहे. त्याच्यामुळे ट्रम्पनी <laughs> तंबी दिली.
तर ते टाळू शकणार नाहीत, लक्षात ठेवा. बघू काय होतंय. ही भेट जी आहे ती अतिशय महत्वाची आहे माझ्या दृष्टीने. आणि पाकव्याप्त काश्मीर, तुम्ही म्हणाल की येता येता असं ऍक्शन सुरुवात होईल, तर तशी कदाचित होणार नाही. मोदी हा माणूस असा आहे, ठंडा करके खाओ, ते त्यांच्या पद्धतीने बेत करतात, कार्यक्रम आखतात आणि तसा तो इम्प्लिमेंट करतात, तसंही होऊ शकतं. ट्रम्प यांची एक वेगळी कार्यशैली आहे, मोदींची वेगळी कार्यशैली आहे. पण एक गोष्ट आहे, ट्रम्पचा मोदींवर विश्वास आहे, he will do the right thing, he will do the right thing असं त्यांचं म्हणणं असतं आणि ते म्हणणं आता प्रत्यक्षात उतरायची वेळ आलेली आहे. तेव्हा हा एक महत्वाचा टॉपिक आहे, दोन ही जी भेट होतीये त्याच्यामधला, म्हणून हा व्हिडिओ केला. दुसरा जो टॉपिक आहे त्याच्यावरचा दुसरा व्हिडिओ जो आहे तो बघायला चुकू नका. लगेच ह्याच्यानंतर मी टाकीन तो व्हिडिओ जो आहे तो, आणि लवकरच भेटू. धन्यवाद.